बाबा बाबा, पाऊस आमच्या बीडला भरपूर पाऊस आलेला आहे बघा. पाऊस पाऊस, दणादण पाऊस चालू आहे. मुसळधार पाऊस आहे. लाईव्ह पाऊस दिसत आहे बघा. धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पाऊस दाखवला मी तुम्हाला. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. कुठून बोलत आहात दादा? जेवण झाले का सगळ्याचे दादा? बोला बोला, लाईव्ह आलेले दादा. काय चाललंय तुमचं? काय नाही, काय चाललंय? पाऊस जरा कमी झालेला आहे आता. पाऊस आमच्याकडं भरपूर आहे बघा पाऊस. आणि माझं काम पण चालू आहे. मी बारा तास कंटिन्यू काम करत आहे. बारा तास ड्युटीच असते आपली, बारा तासाची, सकाळी सहा ते संध्याकाळी सहा. लाईव्ह आलेला, लाईव्ह आलेला. माझा चष्मा कुठं गेला काय? लाईव्हला स्वागत आहे तुमचं.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हला आमच्या. तुम्ही कुठून आहात दादा? सांगा सांगा. जेवण झाले का तुमचे? बोला, जेवण झालंय का? बोला बरं दादा, तुमचं जेवण झालं का? का नाही झालं? तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आता ही कोण आहे? कोण ओळखीचं आहे का? मला तर काही दिसत नाही. ओके हा, बरं बरं ओके. कामून नाही झालं? स्वयंपाक झाला नव्हता का? सांगा कशामुळं नाही झालं आणि कुठून बोलतात ते पण मला सांगा. मला इंग्लिश नाव वाचता येत नाही. रोज लाईव्हला हे चित्र असतंय, परंतु मी नाव ओळखू शकत नाही. तुमचं नाव सांगा, कुठून बोलत आहात ते बी सांगा. सोलापूरमधून बोलतोय. बरं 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 दादा, बरं ओके. स्वयंपाक झाला नाही का? कामून जेवायला उशीर केला? आता एक वाजून गेलेला आहे. कशामुळं जेवण नाही झालं? तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. तुमचं स्वागत आहे. तुम्ही एक लाईक करा. मी तुमचं हे चित्र रोज बघत आहे. ओके दादा, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुम्ही एक मराठीतून कमेंट करा आणि एक लाईक करा. ओके, मराठीतून कमेंट करा. कोण आहे ते मला इंग्लिश वाचता येत नाही. पाच लाईव्ह आहेत, लाईक करा दादा. जेवण झाले का सगळ्याचे? तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. तुमचं स्वागत आहे लाईव्हला माझ्या. Okay, thank you. कोणी केलं लाईक त्याच्याबद्दल? दोन लाईक केले आणि मराठीतून कमेंट करा. सोलापूरचे दादा छान छान. गॅस संपला आहे. बरं बरं बरं, गॅस संपला का? मग तर गॅस संपल्यावर लई हाला असतेत घरात, माहिती मला. मग आता काहीतरी करा, अडचणीत आहात तुम्ही. हॉटेलमध्ये जाऊन जेवा मग, पण उपाशी राहू नका.
बरं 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 ओके. आता लाईव्हला स्वागत आहे तुमच्या, तुम्हाला स्वागत आहे माझ्याकडून. माझं पण काम सुरू आहे. तुम्ही काय काम करता दादा? बघा माझं हे काम मसालाचा धंदा आहे आमचा. तर मी दिवसाचं बारा तास कामातच असते. उठलं की काम काम कामच करत आहे मी. आता दोनच आले लाईव्ह आणि दोघांनीच केलं लाईक. ओके दादा, छान छान छान. आता छान. आमच्या लाईव्हला स्वागत आहे तुमचं. लाईव्हला स्वागत आहे. कुठून बोलत आहात ते सांगा दादा. आपलं काम सुरू आहे. आमच्या लाईव्हला स्वागत आहे तुमचं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लाईव्हला आल्याबद्दल सुस्वागतम. आणि तुमचं एक लाईक करा. जेवण झालं का? दोन आले आता लाईव्ह. तुम्ही एक एक लाईक करा. जेवण झालं का? कुठून बोलत आहात ते पण सांगा. कुठून पाहता? दिवसाचं बारा तास मी काम करत आहे सारखं. हे पॅकिंग करायची, हे संपलं की दळायचं, दळलं की पॅक करायचं, सुरूच असतंय आपलं काम. कोण आहे लाईव्ह बोलायला आता? सुस्वागतम तुमचं. ओके. हां, कोण आहे? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ. ओके. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव. तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हला. बोला श्री गुरुदेव. लाईक करा एक. आता तीन लाईव्ह आहेत. आता तिसरं कोण आहे त्यांनी लाईक करायचं. आता आता मला कळायलंय लाईव्हचं काय काय आहे ते, आता मला येत नव्हतं. आणि माझं एक स्वप्न आहे, मला इमायनात बसायचं आहे. तर माझ्या जर चॅनलनं दहा पाच रुपये दिले तर मी इमायनात बसू शकते, असं माझं म्हणणं आहे. मग तुमचं म्हणणं काय आहे सांगा. जर आपल्या कामाचे पैसे आले तर इकडं तिकडं खर्चायचे नाही. डायरेक्ट जसे आनंदाने कमी तसे आनंदानं भुर्र इमानात बसायचे.
हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. फक्त पैशाचं टेन्शन, बाकी कशाचं टेन्शन नाही कोणाला. नुसतं पैशाचं टेन्शन. ते कशाबद्दल असं? नुसतं पैशाचं टेन्शन. पैसे आले तर पुरवायचे कसे, नि जातेत कुठं नि येतेत कसं, कमवायचे कसं, ह्याचं टेन्शन आहे. चोवीस तास त्याच्या आरी माणूस फक्त पैशाच्या. स्वप्नात सुद्धा पैसे कमी यायला लागले आणि पैसा पुरा नाही महागाई ना. फक्त पैसे राहायला लागलेत मास्तराचे, लाख लाख पगार त्यांना. आपल्याला काय दिवसाचं कमवायचे तर पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चहालाच लागले शंभर रुपये. खरं आहे का खोटं? साठ रुपयाचं दूध, चहा बिस्किट शंभर रुपये गेले, कमवायचे दोन तीनशे रुपये. तीनशे रुपयात येतच काय? खरा पैसा छापलाय मास्तर, दोन लाख पगार, एक लाख पगार, घरं ती बांधतेत आणि आपली मन जाळीतेत. तुम तुमची लेक पहिल्यांदाच स्वयंपाक करत होती तेव्हा मी आलेलो लाईव्ह तर. बरं बरं बरं, ओके ओके. हां,
मॅगी कर ना.
कसली मॅगी? मम्मीला सांग ना.
हम्म.
हां,
तू कर.
इकडे बघू दे, इकडे ना. बघा आता आमची, मी आता काही बनवत नाही. आता मम्मीला सांग, आता मम्मीला सांग. ती आमची मॅगी बनवणारी मुलगी आता आली होती, पण ती गेली. ती माझी नात आहे, मुलगी नाही, नात आहे नात. तिनं छान भाजी बनवली. त्या दिवशी भाजीच पुरली नाही आम्हाला. तिची मम्मी गेली ती गावाला आणि आम्ही तिला स्वयंपाक केला, एवढी बी भाजी पुरली नाही आम्हाला, एवढा छान स्वयंपाक केला तिनं. आता सध्या ती अकरा वर्षाची आहे, पण एवढा स्व स्वयंपाक छान केलता.
तेव्हा मी आलेलो लाईव्ह वर. ओके. हो, मी पाहिले होते लाईव्ह तर. हां, लय भाजी भारी बनवली. आता भांडायली मला मॅगी करून दी. तिला म्हणलं तू बनव मॅगी, तर नाही म्हणते तू कर. मुलीला काम शिकवायला पाहिजे का नाही? मुलीला काम शिकवायला पाहिजे मम्मीनं. मग तिचं कसं असतंय, मुलगी ही आदिमाया शक्तीचं रूप आहे. मुलगी ही अन्नपूर्णा आहे. मुलीशिवाय घर नाही, बाईशिवाय घर नाही. बाईला कुणीही फुजूल समजू नका. एक सात मजली बिल्डिंग आहे, त्याच्यात बाईच नाही, मग काय करायचं? बाई आदिमाया शक्तीचं रूप आहे, ते कसं वागू जात कुणी, परंतु बाई एक आई आहे. हं? हो हो पाहिले लाईव्हवर. बरं बरं, ओके ओके, पाहिले होते. शिकवावं बी लागतं मुलीला. छान स्वयंपाक तिला जमला होता, पण आता ती आज मॅगी बनवायची तिला जरा. मुलगी म्हणजे काय असतंय, एवढं मुलीसारखं मुलीसारखं घर नाही. मुलीला आदिमाया शक्तीचं रूप म्हणल्या जातं. काय पण बघा तुम्ही, साड्याच्या दुकानात मुलीचा फोटो, सोन्याच्या दुकानात मुलीचा फोटो, कुठं बी लावल्या जातो मुलीचा फोटो. मुलगी म्हणजे एक असं आदिमाया शक्तीचं रूप आहे. चौथीच्या हाताला गोडी तिच्या शब्दाला बघा कसा आवाज असतो छान. मुलीचा आदर करा, लेकीचा आदर करा, हे छान पाहिजे आहे का नाही सांगा? मुलीचा आदर करायला पाहिजे का नाही? अरे बापरे, हे पोत.
चपाती आहे का? चपाती, वॉशिंग पावडर, निरमा, निरमा आणि जादू केली. लई कामांचा कंटाळा आलेला आहे. दिवसाचं बारा तास काम चालू आहे माझं. बरं, अरे बापरे बाप, चुस्म. लाईव्हला लाईक करा. तीन लाईक आल्यात, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला. हा, खरं खरं आहे का नाही खरं? मी खोटं बोलत नाही, खरे आहे. मुलगी एक काय असते, घरातली गाय असते, गोट्यातली गाय असते, मायाची माय असते. मुलगी माया करते. मुलाच काय करा, हात करावं लागतं. देतीस का ग थोडं? अरे बापरे. मुलगी हातानं बनवून खाती, मुलाला बनवता येत नाही. तो सासरवासी हो मुलगा, मुलगी सासरवासी नाही. घरात काय पण करून खाती ती, डबा उघडला खाती. मुलाला गप बघावं लागतं असं. खरंय का? चार लाईव्ह आहेत, लाईक करा. हा, दुधावरली साय असते, गोट्यातली गाय असते, मयाची माय असते. इतकं छान आहे. लाईव्हला आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे लाईव्हला माझ्यातर्फे. आता लाईक करा एखादी. माझ्या लाईव्हला जास्त कुणी थांबत सुद्धा नाही, येत सुद्धा नाही, कारण आपलं लाईव्ह कसं असतंय, ओरिजिनल असतंय, जे आहे ते सत्य असतंय. त्याच्यामुळं लोकाला फक्त काय काय पाहिजे, काय पण बघायला पाहिजे, काहीतरी शिकण्यात पण यायला पाहिजे, नुसतं बघून नाही. हो हो, शिकायला पण पाहिजे काहीतरी. हे काय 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 बनव बनवताय पण नक्की? कुर कुरे कुरकुरे नाही, हे बनवत आहे बाजरी, बाजरी येसूर बाजरी. हे बाजरी भाजून ह्याच्यात धने टाकून येसूर मसाला बनवत आहे.
माझ्या लाईव्हला तुमचं स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. मसाला येसूर पाहिजे असला तर सांगा. कुठून बोलता दादा तुम्ही? लय मोठं विचारलेलं बा दादा, तुमचं नाव मला इंग्लिश वाचता येत नाही, पण कुठून बोलत आहेत ते सांगा. गणना कोण करी पुण्याची गणना. ओके. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मंग मिळती भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मंग मिळती भाकर. आधी हाताला चटके मंग मिळती भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मंग मिळती भाकर. लाईक करा. लाईव्हला आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक लाईक लाईव्ह आलेला चार जण आहेत आता. लाईक करा तुम्ही. धन्यवाद तुमचा. पाऊस आला, पाऊस येऊन गेलेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? आहे का पाऊस? अयो, पळालं. आ हा हा. आता दोघ जण लाईव्ह आहेत. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आपले लाईव्ह येणारे कुठं गेले? जेवायला गेले का काय? का भाकरी खायला गेले? एकच लाईव्ह आहे आता. ओके. बरं, कुठून बोलत बघत आहात दादा तुम्ही सांगा. मी बोलत आहे बीडवरनं. मी सांगते बीड. बीडमध्ये आपलं दुकान आहे मसाल्याची. मसाला बनवून विकतो.
आपण स्वतःचा धंदा करीत असते, कुणाच्या धंद्यावर नसते. काही करा, बिझनेसमॅन व्हा, हुशारीनं राहा, कोणाला फसवू नका, फसवू नका तुम्ही. काही कमी पडत नाही.